आज ह्या दोन्ही साड्या शिवून साड्या शिवते आणि नंतर दुसरी रेड साडी पण शिवून झाली. आणि ही सेमी जी आहे ओरिजिनल कोणते ते तुम्हाला दाखवते. चार साड्या घेतल्या. आता हा पण ब्लाऊज शिवून झाला. तुम्ही बोलतील का व्हिडिओला सुरुवात करते. साडी कटिंगला घेतले, इकडं त्याचा पूर्ण जो पायजामा आहे तो कट केला. ही परत त्याच्यानंतर ही साडी ऑर्डरचीच आहे. तर ह्या सगळ्या साड्या शिवून घ्यायच्या आहेत आज. आणि ह्या सेम साड्या आहेत ज्याचे ब्लाऊज पण शिवायचे, त्याचे ब्लाऊज नाही आहेत माझ्याकडे. तर ह्या शिवून अशाच मी देणार आहे. त्या दिवशी मी घडी मोडल्या नव्हत्या ह्या साड्यांच्या, व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तेव्हा. तर ह्या साड्या शिवून दिल्यानंतर मेन जे आहेत म्हणजे विथ ब्लाऊज जे आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण तीन साड्यांचे जे तीन साड्या ज्या पाठवायच्या आहेत त्याचे माझे विथ ब्लाऊज आहेत. माझ्याकडे ब्लाउजेस खूप कमी येत आहेत. ह्याचे पदर कट केले, ह्याचा पदर कट केला आहे, ह्याचा अस्तर कट केला आहे, ह्याचं बाकी सगळं अजून मटेरियल कट करायचं आहे. हा कट करून घेते. तर अशी सुरुवात झाली आणि सकाळचे वाजलेत, माझ्या घड्याळामध्ये दाखवते नऊ वाजून दहा मिनिट. तर कुठला तर माझा शॉर्ट व्हिडिओ टाकला तोच आला दिसतोय. आज ह्या दोन्ही साड्या शिवून पाठवणं आणि त्यानंतर मेन जे साड्या तेही शिवणार आहे. ह्या शिवड्या साड्या शिवल्यानंतर डायरेक्ट जे आहेत विथ ब्लाऊजच्या त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचे ब्लाऊज ते कटिंग करताना थोडंफार तर चालेल, हे पटपट शिवून घेते. इथे मी शिवायला बसते. हे माझं बॉक्स आहे, त्याच्यावर उशी आहे, मी चेअर वापरत नाही. आणि हा टेबल फॅन आहे, हा इथून छान मला वारं लागतं. हा वरच्या फॅनचं वारं तिथपर्यंत येत नाही. ही खिडकी एक ओपन असते आणि एक बंद असते, त्यामुळे तिथूनही हवा येत नाही. आत्ता मी काय करते, ही साड्या शिवते आणि नंतर दुसऱ्या सेम पण साड्या शिवणार आहे. जसं येलो शिवलं आहे तर ह्याही सेम मी शिवून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण ही पूर्ण साडी कटिंग करून घेतले, शिलायला चालू केले, त्याच्या प्लेट घेतले आणि दुसरी साडी मी कटिंग करून घेतलं, कारण बरं पडतं अस्तर, परत धागा तोच लावलेला असतो, तो मला इझी वाटतं एकाच कलरचे. कधी कधी कंटाळा येतो तोच तोच कलर बघून, पण ठीक आहे म्हणले करून घेऊया, म्हणजे माझ्यासाठी सोपं आहे. मी काय टेप घ्यायचं होतं त्यासाठी उठले आणि मग मी थोडंसं शूट पण घेतो. एक साडी पूर्ण शिवून झाली, ही दुसरी साडी आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त कमरेचा थोडासा माप फरक आहे, तर मी लिहून ठेवते आणि त्यानुसारच ते साड्या हे करते. कारण ह्या ज्या साड्या आहेत तर बऱ्याचशा वटपौर्णिमेच्या त्यानंतर जे आहे त्या ज्या बाहेर पाठवायच्या आहेत वहिनीकडच्या त्या नंतर द्यायच्या आहेत वटपौर्णिमेनंतर.
पण मी शिवायला सोबतच घेते, कारण ह्या साड्या ह्याच्यातल्या ज्या दुसऱ्या आहेत त्या मला पुण्याला पण घेऊन जायच्या आहेत, ऑर्डर आहेत आणि एकसारख्या साड्या इतक्या यायला लागलेत. हे शिवताना बऱ्याच जणांचे फोन येतात, जे साड्या अवेलेबल आहेत त्या साड्या मी दाखवते तर तेच त्यांना हवं असतं. तर आणि दुकानात अगर इझिली भेटलं तर मी हा बोलते, कारण पटकन हे आणलेल्या साड्या असतात, फोटो पाठवले आहे तर आहे. आता ही जी ग्रीन साडी आहे लग्नासाठी वरमाईला ग्रीन साडी लागते, परत नवरीच्या कुंकुलावाचा जो कार्यक्रम असतो त्यासाठी एक तर साडी ग्रीन असते, त्यामुळं ग्रीनला खूप अशी मागणी असते. तर आता जे आले ते ऑर्डर पैसे टाकणार ते त्यानंतर मी ऑर्डर देते. आधी मी अशीच ऑर्डर घ्यायची, नंतर ते लोकं कॅन्सल केले की मला अडचण होते. ह्या साड्यांचे प्लेट रेडी केलेत शाही मस्तानीचे. ह्याच्यामध्ये हा जरा क्रॉस येतो इकडं, तर खेचलं नाही जा म्हणजे खेचलं नाही पाहिजे. कधी कधी त्या साडीच्या ह्याच्यामध्ये होऊ शकतं असं, मला आत्ता ते कटिंग करताना लक्षात आलं. तर हे जरा व्यवस्थित कट करून घेते. दुसरी साडी आता पूर्ण शिवून झाली की लाल साडीच्या मागे लागणार आहे, म्हणजे शिवणार आहे, मागे लागणार आहे म्हणजे. ग्रीन साडी शिवून झाली आणि एक ही आत्ता घडी घालून ठेवते आणि दुसरी जी आहे ते शूटसाठी ठेवणार आहे. ह्यात वेगळाच कलर दिसायला आहे, बॉटल ग्रीन आहे, बॉटल ग्रीन आहे काय माहिती. ओके, हां हां असं आहे. तर झालं हे पूर्ण शिवून. ह्याचा पदर हे जे काठ आहे ते मरून येते आणि पदर आहे तो रेड टूमध्ये येतो, थोडासा रेड मरून आहे. काठ आणि पदरामध्ये थोडं फरक असतं. शक्यतो ब्लाऊज पदर आणि काठ मिक्स असंच येतो, मॅचिंगच असतं. तर चालेल चला, हे झालं आहे. आणि इकडं दाखवते माझ्या रूमचा पसारा पसारा पसारा. हे अजून तसंच ठेवलं आहे, हे कटिंगचं असंच ठेवलं आहे. हे का ह्या जे ब्लाऊज होते त्याचे ब्लाऊज पीस जे होते ते काढले. ग्रीन ग्रीन आहे, हा आहे आणि हा आहे. येलोचा चिंतामणी, रेडचा ग्रीन आहे, ग्रीनचा रेड आहे. अस्तरसोबत काढून ठेवले. हे असं कटिंग केलं आहे. ऐक, एक तिकडं शिवा लागले आणि हे कटिंग करायला लागले. तर हे आत्ता जे शिवते ते दाखवते. ते मशीनजवळ जे शिवते ते इथं असं ठेवलेत, म्हणजे कटिंग केलेले पार्ट, आणि दुसरा कटिंग करायला घेतला आहे हा असा. चालेल, शिवून घेते आता. रेड साडी पण शिवून झाले आणि हे ज्यांचे आहेत त्यांना द्यायचे आहेत आणि बाकीचे म्हणजे एक शिवून झाले, एक बाकी आहे. तर हे पूर्ण दाखवते. ह्याचं जे आहे बॉर्डर एकदम बॉटल ग्रीन आहे आणि हा रेड आहे थोडासा मोबाईलमध्ये. हा जो ओके हा जो आहे ना आत्ता जो मोबाईलमध्ये दिसतो रिअल तो कलर आहे. असं केलं की थोडासा असा वेगळा वाटतो. आणि ह्याचा पदर ग्रीन आहे आणि ते बॉटल ग्रीन आहे, मॅचिंग होऊन जातं. तर हे असं पूर्ण शिवून झालं आहे. टायमाप्रमाणे सगळे शिवून झालेत.
साड्या जसं मी हे केलं होतं, कारण लवकर मी कामाला सुरुवात केली होती. I think मला वाटतं नऊ वाजता मी सुरुवात केली, तिथपर्यंत साड्या कटिंग झाल्या होत्या दोन ते दोन तरी. मग नंतर दो बाकीचे पण शिवत शिवत सगळे केले. तर किती वाजले मला वाटतं तीन किती वाजले पाहते. साड्या खूप सुंदर आहेत, पेशवाईमध्ये आहे ही साडी, से सेमी जी आहे ओरिजिनलसारखीच वाटते ही. तर गडबड काय होतं आहे कधी कधी, जे कस्टमर सांगतात, एकाच <laughs> पदर दाखवण्याचा प्रयत्न करते, मोबाईल हातात आहे. हां, कस्टमर जे सांगतात त्याच्यावरती आमचं डिपेंड असतं ऑर्डरचं. पण ह्या साडीला खूप छान रिप्लाय आला, मागणी खूप छान आहे. आणि ह्या साड्यावरचे सगळे शक्यतो मी शूट पण केलेले आहेत. तर ही साडी आता तिथं नेऊन ठेवते आणि त्या तिन्ही साड्या देते. त्याच्यानंतर रेड साडी शिवून घेते, मग येल्लो, रेड आणि ग्रीन तुम्हाला तिन्ही सोबत दाखवते. तर ज्या त्या तिन्ही साड्या होत्या त्या पॅक केल्या. ही जी दुसरी होती ती पण शिवून घेतले. ह्याच्यात बघा आता कलर ह्याच्यात परत वेगळा दिसतो, कारण इकडं उन्हाचा शेड आहे त्याच्यानुसार से चेंज होतात कलर. तर हे सगळे आता झालेत. मी असं का ठेवलं आहे तुम्हाला ते सांगते. मला डमीला घालून हे व्यवस्थित ब्लाऊजसोबत सगळे दाखवायचे. आत्ता ब्लाऊज कटिंगला घेते मी. ब्लाऊज कसे कोणते ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओमध्ये त्या शिस्तीत दिसणारच आहेत, पण हा ह्याच्यावरचा आहे, हा वाला, हा ह्याच्यावरचा आहे पदर आणि तो सेम, आणि हा ह्याच्यावरचा आहे. ए माझ्याकडे जे ज्या हे असतात म्हणजे साड्या येतात शिवायला, पण त्यांचे ब्लाउजेस कधीच नसतात, पण ते मी तसंच शिवून देते. हे मला वहिनीची ऑर्डर आहे, तर तिच्या मैत्रिणींसाठी खास मी हे सुरुवातीपासून व्हिडिओमध्ये सांगत आले, कारण झालं का नेमकं ह्या तिन्ही साड्या आणल्या आणि वटपौर्णिमेचे ऑर्डर आले आणि मी ह्या साड्या दाखवायला लागला. कंटिन्यू ह्या साड्यांना ऑर्डर होती. ह्याच्यामध्ये पिंक आणि हा मँगो कलर, थोडा येल्लो कलर असे वेगवेगळे बरेचसे होते, ज्याचं मला शूट करायला जमलं नाही आहे. तर चालेल, आता पटापटा पटापटा हे ब्लाऊज शिवून घेते. तिन्हीही सेमच डिझाईन करायचं आहे. अस्तर काढलेत. तुम्ही बोलतील मदत करणाऱ्या कुठं आहेत, तर त्यांना वेगळ्या साड्या मी कट करून दिले, त्या ते शिवणार आहेत. आत्ता हे मापं थोडेसे वेगवेगळे आहेत, तर आता तिन्हीचे कटिंग करून घेते आणि शिवून घेते. आणि हेही पार्सल पाठवायचं आहे लवकर मला. ग्रीन साडीवरचा रेड ब्लाऊज कट केला आहे, ह्याचा अस्तर पण कट केला आहे. दोन्ही एकाच मापाचे, म्हणजे एक कोणता आहे हा आणि हा बत्तीसच छातीचा माप आहे. तर अंदाजे माप दिलेलं आहे, त्यामुळं थोडंसं लूज चौतीसचं ठेवते. दो हा आधी कट करून घेतला, त्यानंतर हा वेगळा कट केला. सोबत माप असलं तरी ब्लाऊज पीसचं जे कपडा आहे कमी जास्त होता, तर हा आधी कट केला, हा केला. ह्याचा अस्तर अजून कट करणार आहे. इथंच ठेवून दिलं मी हे अस्तर, कारण हे आता नंतर कट करून घेते. ह्याचं सगळं अस्तर कट करून घेतलं आहे, म्हणजे हे दोन्हीसोबत मेन पार्ट कट केले, त्याच्यानंतर ह्याचा अस्तर कट केले. आता हा शिवून घेते. हा शिवायला मला पाऊण तास तर लागतो. मग त्यानंतर ह्याचं परत अस्तर कट करून घ्यायचं आणि ह्याचा मेन पार्ट कट करायचा, मग हा शिवायचा, मग ह्याचा अस्तर कट करून मग हा ब्लाऊज शिवायचा. म्हणजे कंटिन्यू आपण शिवण्यापेक्षा मध्ये मध्ये ब्रेक घेऊन शिवणं गरजेचं आहे. खूप जण विचारतात मला. आज तुम्ही अंदाजे पाहिले असतील तर मी चार साड्या ऑलरेडी माझ्या शिवून झालेत. त्यानंतर हा म्हणजे आज तीन ब्लाऊज आणि चार साड्या होतील माझ्या शिव हां, कारण लवकर चालू केलं मी काम. आरामात मी शिवते, पाच साड्यांच्या वरती मी शिवत नाही, पण आज माझं थोडंसं हे आहे. आणि नंतर जे आहे कटिंगसाठी ह्याच्यासाठी आखण्यासाठी मला ज्या मदतीला येतात त्या आल्या होत्या, त्यांना सांगितलं आणि बाकी तर ते हुक लावतील. चला बोलत बोलण्यापेक्षा पटपट हा ब्लाऊज शिवून घेते. रेड कलरचा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे. बत्तीसचा माप आहे, हातात थोडंसं लूज ठेवलेलं आहे. अंदाजे फक्त बत्तीस दिले, त्यानुसार शिवायला लागले. आता बाकीचं ते फिटिंग करून घेतील, बोलतील. मावशीला सांगितले लवकर हे बटन लाव म्हणून, आणि मी करते दुसरं. हे असं ब्लाऊज रेडी झालं आहे. चला पटपट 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 कुठं आहे हा ग्रीन कट करून घेते आणि पटकन शिवायला बसते. ग्रीनवाला म्हणजे अस्तर कट करून घेतला आहे आणि हा मेन पार्ट कट केला आहे. हा अस्तर इकडे ठेवला आहे आणि वेळेवर आता दुसरं शिलायला आलं आहे. उद्या काहीतरी प्रोग्राम आहे, मी म्हणले ठीक आहे करून देते असं सांगितलं आहे. आता शिवून घेते धागा काढून पटकन. हा रेड झाला आहे तर चालेल. हा पण ब्लाऊज शिवून झाला. तुम्ही बोलतील का दिसतोय फिनिशिंग, ते अजून याला सगळं करायचं आहे. तर एक मिनिट, ह्याच्यात जरा आता व्यवस्थित वाटतोय. तर हा प्रिन्स कट आहे, हे कप, एक मिनिट, असा प्रिन्स कट आहे, राऊंड गळा आहे, सिम्पल आहे, मागे डिझाईन आहे. तर अशा पद्धतीने सगळे पूर्ण ब्लाउजेस शिवून झाले माझे. अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेला मस्तपैकी. जसं मी ठरवलं त्याप्रमाणे सगळे माझे कामं झाले. आणि मेन मुद्दा हा आहे की जे जे टाईम ठरवते त्या टायमात झालं की खूप समाधान वाटतं. म्हणजे तुम्ही ऑर्डर जे घेता ते वेळेत पूर्ण करणं गरजेचं असतं. आजचं उद्या ढकललं की खूप सगळा गोंधळ होतो. तर कधीकधी इमर्जन्सीमध्ये बऱ्याच गोष्टी इकडच्या तिकड्या होतात, पण जेव्हा संध्याकाळी सगळं आपलं शेड्यूल बघ पाहतो आणि तेव्हा वाटतं की आपले कामं झाले, तर ते एक वेगळं समाधान असतं. तर अशा प्रकारे आता सगळं माझं काम झालं आहे आणि आता निवांत मी बाकीचं बघते, आवरते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर तुम्हाला नेहमी वाटतं की मी कसं काम करते, आज तुम्ही पाहिलं किती कसं काय काय हे करून केलं. म्हणजे ब्लाऊज नऊवारी शिवताना बरेचसं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की जरा तुम्ही प्लॅनिंग केलं तर हे कामं होतात. वेळ काळ मी नाही सांगितले, पण सकाळी मी नऊला सुरुवात केली ते रात्रीचे साडेसातपर्यंत मी कंटिन्यू काम केलं. जे मध्ये मध्ये गॅप घेऊन कसं काय कटिंग कसं करते ते सगळं डिटेल सांगितलं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ तर संपवते.
व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.